अगर तलवार की नोक पर या एटम बॉम्ब के डर से कोई हमारे देश को झुकाना चाहे, दबाना चाहे, ये देश हमारा दबने वाला नहीं।
नमस्कार, मी shrikant joshi. लहानपणी 2 वेळेस नदीत पोहून जाऊन शिक्षण पूर्ण करणार आहे. देशात पहिल्यांदा महिला कंडक्टरची अपॉइंटमेंट करणार आहे. पोलिसांना लाठीच्या ऐवजी पाण्याचा वापर करायला सांगणार आहे. अमूल डेअरीसारखी अभूतपूर्व भेट भारत देशाला देणार आहे. NDDBची स्थापना करून दुधाच्या बाबतीमध्ये देशाला स्वतंत्र करणार आहे. देशातलं पहिलं ग्रीन रिव्हॉल्युशन आपल्या देशात आणणार आहे आणि जय जवान जय किसानचा नारा देऊन पाकिस्तानला पाणी पाजणारे, लाहोरवर कब्जा करणारे या देशाचे पंतप्रधान कैलासवासी LalBahadurShastri जरी 11 जानेवारीला आपल्या ह्या जगातून गेले असतील तरी आपल्या हृदयात मात्र कायमचे आहेत. ना लेफ्ट ना right, we will go straight. आम्ही ना उजवे आहोत ना डावे आहोत, आम्ही सरळ आहोत. सरळ मार्गे ते जगाला ठणकावून सांगणार आहे. अत्यंत साधी राहणी, प्रामाणिक, सचोटीचा कळस असलेले पंतप्रधान असूनही ज्यांचे बँक बॅलन्स नेहमी शून्य राहिलं आणि अत्यंत गरिबीमध्ये त्यांनी आपलं देह प्राणास देशासाठी अर्पण केला, ते शास्त्रीजी आमच्यासाठी आदर्शच आहे. तो आजही आमच्या हृदयात आहे. आणि मी ज्या शाळेत शिकलो त्या शाळेचं नाव होतं LalBahadurShastri विद्यालय. म्हणून आजही आम्हाला लहानपणापासून आजही आमच्या हृदयात आहात, कायमचे हृदयात आहात. 130 कोटी भारतीयांच्या हृदयात शास्त्रीजी आपण कायमचे आहात. हीच आपणास भावपूर्ण आदरांजली. धन्यवाद.